सरपंच ग्रामसेवक संघटनेचा.
ग्रामविकास विभागाचे प्रधान सचिव माननीय डवले साहेब, सरपंच संघटनेचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, सर्व उपस्थित राज्यभरातून आलेले सरपंच, विविध कर्मचारी, डाटा ऑपरेटर पण या ठिकाणी आहेत, सर्व बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी दिलगिरी व्यक्त करतो. मी यायला मला उशीर झाला. माझी तब्येत खरं म्हणजे खूप खराब आहे. ते कसं आलो माझं मला माहीत, त्यात बाहेरच निघालो नाही रूममधून. कारण चार पाच दिवस प्रधानमंत्री जळगावला आले होते, त्यामुळे चार दिवस मी एक मिनिटही झोपलो नसेल, एक तासही झोपलो नसेल, अशी परिस्थिती होती.
हो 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 मी वाचलं परवा साईमतला एका पेपरला, तुम्ही स्टेजवर पण नव्हतात.
त्यानंतर झालं मग ते मग त्यानंतर झालं मग ते बदलापूर आलं. मग बदलापूर नंतर काल नांदेडला मला पुन्हा खासदार वारणे चव्हाण साहेब तिथे जावं लागलं. तिथे मी रात्री खूप उशिरा आलो, त्यामुळे तापही खूप होता आणि तब्येतही खूप खराब होती, त्यामुळे यायला उशीर झाला. दिलगिरी व्यक्त करतो. आपल्या मागण्याच्या बाबतीत बऱ्याच वेळा आपली भेटही झाली, बैठकही झाल्या, ही वस्तुस्थिती आहे.
हो
आपण खूप मागण्या या ठिकाणी केलेल्या आहेत. हे जरी खरं असलं तरी काही मागण्या अशा आहेत की त्या तुमचे प्रधान सचिव आहेत त्यांच्या स्तरावरही संपवू शकतात, त्या मिटवू शकतात.
हो निश्चित निश्चित.
पण आपल्या चार पाच मागण्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. तर त्यातली सर्वात महत्त्वाची मागणी जी आपली आहे याची मला कल्पना आहे की सध्याच्या कामाच्या बाबतीमध्ये कोर्टाने आदेश दिलेला आहे तीन लाख रुपये, दहा लाख, पंधरा लाख रुपयाच्या बाबतीमध्ये तो आपल्याला अडचणीचा आहे याची मला कल्पना आहे. आपणही काम केलं पाहिजे, आपणही करू शकतो, आपली कॅपॅसिटी आहे. कोर्टाने सुशिक्षित बेरोजगारांचे प्रश्न उपस्थित केले, त्यांच्याकडे इंजिनियर नाही, त्यांच्याकडे मोजमाप करायला कोणी माणसं नाही, तिथे एम बी भरायला माणसं नाही, टेक्निकल स्टाफ नाही. हे जरी खरं असलं तरी मग आपल्याला अधिकार काय आहे, हा एक मोठा विषय नाही. आणि म्हणून ते तीन लाखावरून पंधरा लाखापर्यंत करावी अशी आपली जी मागणी आहे ती सर्वात प्रमुख मागणी आपली आहे. कारण बावनकुळे साहेब माझ्यावर खूप चिडले होते की हे असं कसं काय झालं. मी म्हटलं बाबा कोर्टाच्या आदेशामुळे आम्हाला काही करता येत नाही. बावनकुळे साहेबांचा खूप आग्रह होता की ते आताच्या आत्ता पत्र काढा, पण म्हटलं तसं मला करता येत नाही आजच्या आज. परवाच त्याचा विषय झाला तीन दिवसापूर्वी. पण निश्चित या बाबतीमध्ये आम्ही ठरवलेलं आहे ठरवलेलं आहे आम्ही निर्णयच करतोय. आम्ही लॉर्ड कृष्णाला फक्त त्यांचं मत घ्यायला आम्ही त्या ठिकाणी पाठवलं आहे. देवेंद्रजी स्वतः तिकडे बोललेले आहेत, ते त्यांचंच खातं आहे. त्यामुळे मला वाटतं एक दोन ते तीन दिवसामध्ये पंधरा लाखपर्यंत रुपयाची कामं ग्रामीणला करता येतील. हा निर्णय आम्ही तुम्हाला आता हातामध्ये देऊ एक दोन तीन दिवसामध्ये. फार त्याला वेळ लागणार नाही. आम्ही पाठपुरावा करतो, लॉर्ड मागे लागलेलो आहोत आणि मला वाटतं की या दोन तीन फार नाही चार दिवस लागतील, त्यापेक्षा जास्त दिवस लागणार नाही. आणि तुमचा निर्णय हा तो अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे, हा आपण त्या ठिकाणी मार्गी लावणार आहोत. दुसरा विषय आपला महत्त्वाचा आहे, मी महत्त्वाचा विषय घेईल चार पाच, सगळे विषय घेणार नाही.
हो हो ठीक आहे ना, हरकत नाही.
आपला मानधनाचा विषय आहे, हा सुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे का नाही?
कारण असं म्हटलं जातं, सरपंच म्हणजे गावातला एकदम डॉन माणूस असतो, त्याला मानधन मिळालं काय नाही मिळालं काय काही फार फरक पडत नाही. कारण मी नेहमी सांगतो, खासदार होणं फार सोपं राहतं, आमदार होणं सोपं राहतं, पण सरपंच होणं फार कठीण राहतं. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये निवडून आलेला माणूस असं काही मानधन फिरलेल्या किरकोळ गोष्टीसाठी बिलकुल लक्ष देत नाही असं मला, कारण आमच्याकडे मी ज्यावेळेला मी ज्यावेळेला सरपंच होतो त्यावेळेला हा तर विषय नव्हताच काही.
नाही, आता काय झालं साहेब, पदरमोड जास्त व्हायला लागली आता. नव्हता नव्हता.
मी एक्क्याण्णव ब्याण्णवला कॉलेज सोडल्या सोडल्या अगदी सोडल्यावरच पहिल्या दुसऱ्या वर्षीच चोवीस पंचवीसाव्या वर्षी मी सरपंच झालेलो होतो.
मी पण तसं झालं होतं.
हां, अगदी कॉलेज सोडल्या सोडल्यात. आणि तिथे मग तीन वर्ष काम केलं, ब्याण्णवपासून पंच्याण्णवपर्यंत. नंतर मला तिकीट मिळालं पंच्याण्णवला पहिल्यांदा, प्रमोद बळजबरी तिकीट दिलं मला, त्याने तुला उभंच राहायचं. मी म्हटलं जमणार नाही, माझ्या खिशात दोन पाच हजार रुपये नाहीत. माझे वडील सारे शाळा शिक्षक होते, मास्तर होते शाळा जिल्हा परिषदच्या, काही नव्हतं. पण प्रमोदजी म्हणे तू भीक माग, झोळी पसरू कुठे, दोन पाच लाख रुपये जमा कर. पण माझ्या विरोधात आपल्याला कल्पना असेल, ईश्वरलाल जे राजमल लखुजन ज्वेलर्स आहेत, हजारो कोटी रुपयाचे मालक होते, त्यांना ते आमदार झाले होते, त्यांना इथं साखर तिकीटमध्ये त्यांनी हत्तीवरून साखर वाटली होती लोकांना अशी. मी म्हटलं बाबा त्यांच्यासोबत मी कसा उभा राहू, पण मी उभा राहिलो. ब्याण्णव ते पंच्याण्णव काळात सरपंच काळामध्ये मी जे काम केलं तसं मी संघाचा स्वयंसेवक, संघटन खूप चांगलं, कॉलेजमध्ये पाच वर्ष मी निवडून आलो होतो जे एस यू आर म्हणून, त्यामुळे मी त्याच्यामध्ये हा छंद माझा होता. पैलवानी करत होतो, लाल मातीत कुस्ती खेळत होतो, कबड्डीपटू होतो, पुणे युनिव्हर्सिटीचा ऑलराऊंडर होतो मी. आणि म्हणून त्यामुळे सगळे सवंगडी जमवायचे, मित्र जमवायचे, असं करत करत सगळा हा कार्यक्रम माझा चाललेला. आणि जेव्हा मी पहिल्यांदा ग्रामपंचायत सरपंच झालो, पण या तीन चार वर्षामध्ये मी असं काम केलं गावामध्ये, कारण जामनेर ग्रामपंचायत ही जाम महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी ग्रामपंचायत होती, सगळ्यात मोठी, एक नंबर, इतकी लोकसंख्येने मोठी होती, सतरा हजारांची बॉडी होती. आणि मग तिथून माझ्या कामाची सुरुवात झाली. इतकं चांगलं काम, उत्तम काम मी त्या ठिकाणी केलं की लोकांनी सांगितलं की काय असो का नसो पैसे, आम्ही पदरचे पैसे खर्च करू, पायी पायी फिरू, सायकलवर फिरू, पण आम्ही तुम्हाला निवडून आणू. आणि ईश्वरलाल जैन जे राष्ट्रवादी काँग्रेसचे ट्रेझरर होते, शरद पवारचे राईट हँड होते, त्यांच्या विरोधामध्ये मी पहिल्यांदा पंच्याण्णवमध्ये आमदार झालो. झालो मी आमदार त्यावेळेला एकदा. एकदा म्हणजे पंच्याण्णव ते नव्याण्णव, नव्याण्णव ते दोन हजार चार, चार ते नऊ, नऊ ते चौदा, चौदा ते एकोणीस, एकोणीस ते चोवीस, आता चोवीस मध्ये सातवी टर्म मध्ये राहील त्या ठिकाणी. पक्षाने तिकीट दिलं तर सहा टर्म माझ्या पूर्ण झाल्यात, सहा टर्म माझ्या पूर्ण झाल्यात. एक टर्म सरपंचाचे म्हणजे सात टर्म झाले. मी सतत पस्तीस वर्ष झाले मी या ठिकाणी निवडून येतोय. माझी बायको सुद्धा तीन टर्म जिल्हा परिषद सदस्य होती सुरुवातीला, तीन टर्म ती नगराध्यक्ष पण आहे, सहा टर्म ती पण निवडून आली. लोक वाटतं तुमच्याशिवाय कोणी निवडूनच येणार नाही. आणि आमच्याकडे असं नाही, आमच्याकडे एकोणतीस सदस्य आहेत नगरपालिकेला, एकोणतीसचे एकोणतीस बीजेपीचे आहेत, आठ मुस्लिम आहेत ते पण कमळाच्या तिकिटावर आजच्या आत किंवा मुळावर बीजेपीवर मुस्लिम सदस्य निवडून येतात. पंचायत समिती झेडपी शंभर टक्के, आज झेडपी सोळा पंचायत समिती, शेतकी संघ शंभर टक्के एकवीसशे एकवीस, जिनप्रेस शंभर टक्के, शेतकी संघ शंभर टक्के, असा आमचा एक राजकीय प्रवास आहे. त्यामुळे माझा या सगळ्या विषयांशी अतिशय जवळचा संबंध आहे. त्यावेळेला असं काही फार मागणी पगार मानधन त्यावेळेला नव्हतं, नंतरच्या काळात सुरू झालं, खर्चही वाढला, पण आपली जी मागणी आहे ही मला वाटतं अतिशय रास्त आहे. आपण म्हणाले कोतवाल, त्यांना अपेक्षा नाही तेवढे पगार त्यांचे आम्ही वाढवून टाकले, बरोबर आहे. पोलीस पाटील त्यांनाही अपेक्षा नव्हती तेवढे पगार आम्ही त्यांचे वाढवून टाकले. सी आर पी असतील आमच्या त्यांचेही वाढवले, आम्ही सगळ्यांचेच पगार वाढवले, त्यांच्या त्यांच्या मागण्या त्यांचे पगार वाढवले. मला वाटतं आता निवडणूक जवळ आहे, फार वेळ राहिलेला नाही, एक तीन ते चार मला वाटतं आमच्या आता कॅबिनेट होतील. आणि मी आपल्याला सांगितलेलं आहे की आपण काळजी करू नका, या एका दुसऱ्या कॅबिनेटमध्ये आपल्या मानधनाचे प्रश्न आम्ही मार्गी लावणार आहोत, शंभर टक्के मार्गी लावणार आहोत. म्हणजे तुम्हाला सांगायचं कारण आम्हाला तुमच्याशी काम आहे.
साहेब, ते तुटपुंजी नको मदत, आम्हाला पंधरा हजारच पाहिजे.
आणि सरपंच म्हणजे काही साधा सुद्धा माणूस नाही, मी पुन्हा सांगतो,
घोषणाच करून टाका बसा सर, फैसला ऑन the spot.
घोषणा करण्याचा अधिकार मला नाही, अमाऊंट सांगण्याचा अधिकार मला नाही. तुम्ही सरपंच आहात, तुम्हाला सर्व कायदा माहीत आहे. हा विषय कॅबिनेटचा आहे, हा विषय मुख्यमंत्र्यांचा आहे, हा विषय कॅबिनेटचा निर्णय आहे. हा इथे मी सांगितलं, धुमलेला दिले तुम्हाला पंधरा वीस दिले दहा दहा पाच, ते उद्या म्हणतील बाबा याचा राजीनामा घ्या, नाही मुख्यमंत्री म्हणतील बाहेर करून घ्या, दुसरं मंत्री करून टाका इथे म्हणून, असं काही करू नका. त्यामुळे निश्चित तुम्हाला जे अपेक्षित आहे, म्हणजे कोतवालांना अपेक्षित नव्हतं तेवढं आम्ही मागणी झाली, पोलीस पाटलांना अपेक्षित नव्हतं तेवढं मानधन आम्ही तुम्हाला देणार. तुम्हाला मी ते सांगतो, तुम्हाला अपेक्षित तेवढंच देऊ, अपेक्षित जास्त देणार नाही. पण तुम्हाला जी अपेक्षा आहे तसं मानधन आम्ही निश्चितपणे त्या ठिकाणी देऊ. मी प्रत्येक कॅबिनेटवर तीन वर्ष तीन वर कॅबिनेट झाले तर पैसे मांडतोय, पुढच्या कॅबिनेटला घेऊ आपण बसू, मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री दोन्ही त्यांनी मला शब्द दिलेला आहे. आणि तो सुद्धा आपला एक दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे पंधरा लाखाचं काम आणि मानधन हे दोन विषय आपले अतिशय महत्त्वाचे आहेत. ते दोन्ही आम्ही या आठ दिवसामध्ये पंधरा दिवसामध्ये फार झालं तर दहा दिवसामध्ये, कारण पहिला विषय तुम्ही तर सांगितलं पंधरा लाखाचा या चार दिवसात मार्गी लावून टाकू. दुसरा विषय तुमचा हा जो पगाराचा मानधनाचा आहे तो सुद्धा या मला वाटतं या आठ या मिटिंगला का पुढच्या मिटिंगला म्हणजे दहा ते पंधरा दिवसामध्ये आम्ही तुमचा तुम्हाला त्या ठिकाणी मार्गी लावून त्या ठिकाणी देऊ. वसुलीचा जो विषय आहे, वसुली केल्याशिवाय पगार नाही कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये, तो विषय खरं किचकट विषय झालेला आहे. आजकाल वसुली म्हणजे किती कठीण काम आहे हे तुम्हाला कळतं. पण वसुली झाली पाहिजे. पाणीपट्टी कोणी देत नाही, घरपट्टी देत नाही, कोणता कर देत नाही, काहीच देत नाही आणि फक्त सर्व्हिस द्या.
मालमत्तेवर बोजा चढवून टाकू साहेब.
आता तुम्हाला माहिती आहे, मोदीजींनी तर प्रत्येकाला म्हणजे आता आपण किती रस्ते देतो आहे, आपण सगळ्यांना पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये हर घर जल, प्रत्येकाच्या घरी आता नळ द्या ही योजना आपण सुरू केलेली आहे. प्रत्येकाला आता आपण घर देतोय, शौचालय देतोय, एवढ्या मोठ्या योजना आहेत, किती योजना आहेत. खरं म्हणजे घरपट्टी द्यायला कोणाला हरकत नाही. आता धान्य मोफत आहे गरीबाला, धान्य मोफत आहे, पंधराशे रुपये पण आता देतोय.
मानसिक
अल्पमधील शेतकऱ्यांना हजार रुपये महिना आपण त्या तिथे बारा हजार रुपये वर्षाला देतो आहोत. एस टी मध्ये तिकीटाचा अर्ध झालेला आहे. किती योजना सांगू तुम्हाला. मग त्यातून आपल्याला घरपट्टी द्यायला काही हरकत आहे मला असं वाटत नाही, की फार घरपट्टी नाही, पण मानसिकता अशी होऊन गेलेली आहे की काहीच द्यायचं नाही.
घरपट्टी मानसिकता आणि गावचं राजकीय आहे. हा, घोषणापत्र रद्द करा.
ही हा
दाखले आधीचे आम्ही थांबवत होतो, आता ते घोषणापत्र बनवतात स्वतः.
हा हा हा
रहिवासी दाखला देता येत नाही, वारस दाखला देता येत
हा
कोणत्याही शासकीय योजनाचा लाभ देत असताना
नाही.
हा
ग्रामपंचायतीचा नो सर्टिफिकेट फक्त लागू करा साहेब, शंभर टक्के टॅक्स वसुली होईल.
ते मोबाईलची बॅटरी बंद करायला सांगा ना, मोबाईलची बॅटरी.
हा तो आपल्याला एक विचार करता येईल की आपल्याला नो ग्रामपंचायत असल्याशिवाय कुठल्या योजना तुम्हाला लाभ मिळणार नाही.
आता लाडकी बहीणमध्ये शंभर टक्के वसुली होईल.
हे जर आपण केलं काय काय
एक नंबर.
नाही सर, लोक देतील. शासकीय योजनेचा लाभ थांबला म्हणजे टॅक्स बरोबर भरणार.
नाही नाही पण नाही पण मग साहेब, पण लोक मग भरतही नाही एक रुपया करणार काय त्याला?
बरोबर आहे, पण त्याच्यावर काहीतरी उपाय तर केला पाहिजे ना.
आपण लोकांच्या कामात सोबत करतोय. आपण आपण म्हणतो की तुम्ही स्वतः सेल्फ डिक्लेरेशन म्हणतोय आपण.
आम्ही मी काय म्हणतो साहेब, तीन तीन वर्ष थकबाकी राहिल्यानंतर तरी मालमत्तेवर बोजा चढू काय होतं त्याला?
आता केलं पाहिजे. या संदर्भामध्ये निश्चित आम्ही या बाबतीमध्ये निश्चित आम्ही गंभीर विषय या बाबतीमध्ये आम्ही निश्चित गंभीरपणे विचार करतो आणि हा मार्ग आपल्याला कसा सुकर करता येईल, ऐका ऐका हा मार्ग कसा सुकर करता येईल, तो कसा मार्ग करता येईल, त्यासाठी सुद्धा आम्ही या आठ दहा दिवसामध्ये निर्णय घेऊ, लवकरच
तीन वर्ष पैसे भरायचे आम्ही प्रयत्न मागू आम्ही त्याला. तीन वर्षानंतर मात्र त्याच्या प्रॉपर्टीवर अटॅच होईल. एक पत्र तलाट्याला दिलं तर बोजा आणि बोजा चढले की आपोआप येईल आणि देतील पैसे.
आणि घर घर बांधता बरोबर आणि एम एस ग्रामपंचायतमध्ये व्यक्ती येत होता.
घ्यावा लागेल. हो
आता ऑनलाईन झाल्यामुळे मीटर डायरेक्ट व्यक्ती झाला.
हो विचारतच नाही कोणी.
ग्रामपंचायती काही संबंध नाही.
बरोबर आहे, बरोबर.
टॅक्सची पावतीच लागत नाही.
कशाला येते ग्रामपंचायतमध्ये?
निश्चित आपले जे अधिकार आहेत ते अबाधित राहिले पाहिजे. आपण जर वसुली आम्ही म्हणतो तुम्ही केली पाहिजे, पण तुम्हाला अधिकार तसे दिले पाहिजेत, हेही बरोबर आहे. पण आपण एक लक्षात ठेवा आता की आता आपल्याला अनेक योजना आहेत, योजना डायरेक्ट आपल्याकडे जात आहेत. आता पूर्वीसारखं राहिलं नाही. आता पूर्वी असं होतं की दिल्लीहून पैसे निघाले एखाद्या योजनेचे की मुंबईतून महाराष्ट्रात, मुंबईतून आले की डिव्हिजनला मग आमच्याकडे नाशिकला यायचे, नाशिकहून आले की जळगावला यायचे, जळगावहून आले की पंचायत समिती जामनेरला यायचे. माझं सांगतोय मी, जामनेरला यायचे, जामनेरला आले की मध्ये खालती जायचे. आता तसं आहे का? आता डायरेक्ट ग्रामपंचायत म्हणजे आता प्रत्येक पैसा जो येतो फंड येतो एवढा लाखो रुपये किती तर पाण्याचे पुरवठ्याची योजना असतील, हा डायरेक्ट तुमच्याकडे येतोय.
डीबीटी.
हा आता पंचायत समिती झेडपी सदस्य म्हणतो मग आमचं काय काम आहे, आम्ही काय त्यांचा तो वेगळा मोर्चा निघायला लागलेला आहे. मग आमचे अधिकार काय, पूर्वी हा पैसा आमच्याकडे यायचा, पण आपल्याला आठवत असेल, पूर्वी राजीव गांधी म्हणाले होते, एक रुपया आम्ही जर इथून काढला दिल्लीतून तर पंधरा पैसे फक्त खाली जातात, पंच्याऐंशी पैसे सगळे मिचलिया दलाल हे खाऊन जातात. पण कोणत्याही योजनेचे, या योजनेचेच नाही, आदिवासी खात्यामध्ये तुम्हाला कोणाला कपडे द्यायचे मुलांना, तुम्हाला तेल द्यावं लागतं, कंगवा द्यावं लागतं, बूट द्यावं लागतात, छत्र्या द्यावं लागतात, रेनकोट द्यावं लागतात, ते पैसे सुद्धा असेच होते पूर्वी. वरतून आले की सगळे दलाल खात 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 शेवटी काय तर चाराने त्याच्या हातात पडत नव्हते. म्हणजे इतका बोगस माल द्यायचे, रुपयाचा शंभर रुपयाचा माल असेल तर वीस रुपयाचा घेऊन त्याच्या हातात जा, झालं तुझं काम. ऐंशी रुपये मधले दलाल खात होते. आता आपण खाते का काढले बँकेमध्ये पंतप्रधानांनी? कशाला प्रत्येक शंभर टक्के लोकांच्या खाते काढले आपण बँकेत? तर या योजना ज्या आहेत त्याचे समजा जे सबसिडी आहेत, त्याचे अनुदान आहे, हे आपल्या खात्यामध्ये तर डायरेक्ट आले पाहिजेत, डायरेक्ट लाभार्थीच्या खात्यामध्ये आले पाहिजेत. आता डायरेक्ट ग्रामपंचायतच्या खात्यामध्ये पैसे आले पाहिजेत. आणि म्हणून हे सगळे पैसे आता आपल्याकडे यायला लागलेले आहेत. ही मोठी उपलब्धी निश्चित या सरकारचे हे आपल्याला मान्य करावं लागेल. देशामध्ये प्रत्येकाचं खातं आहे, म्हणजे रस्त्यावर भीक मागणार माणूस आहे त्याचं सुद्धा खातं आहे, याची कल्पना आपल्याला आहे. तर गॅसची सबसिडी सुद्धा आपल्याला येते, खताची सबसिडी येते, शेतकऱ्याच्या सगळ्या अवजारांची सबसिडी येते. आता सगळ्या सबसिडी आपल्याला डायरेक्ट मिळायला लागलेल्या आहेत. त्यामुळे मधले दलाल कमी झाले, मधली सगळी गळती कमी झाली, हा त्यामागचा उद्देश होता आणि ते चाललेलं आहे. आणि मग ग्रामपंचायत सुद्धा मोठे अधिकार आता आपण दिलेले आहेत, हे निश्चित आपल्याला मान्य करावं लागेल. आता पंचायत समिती, झेडपी सभापती यांना ते अधिकार राहिलेले नाही, जिल्हा परिषद अध्यक्ष वगैरे यांना अधिकार राहिलेले नाहीत. हे डायरेक्ट पैसे आता तुमच्याकडे येतात, तुम्हाला अधिकार दिलेत, निवड करायचे अधिकार हे तुम्हाला दिलेले आहेत. घर कोणाला द्यायचं आहे, शौचालय कोणाला द्यायचं आहे, योजनेचा लाभ कोणाला द्यायचा आहे, तुम्हाला कोणते ते गोठे कोणाला बांधायचे आहेत, शेततळे कोणाचे करायचे आहेत, हा लाभही आपल्याला मिळालेला आहे. ही मोठी उपलब्धी या सरकारची, हे आपल्याला मान्य करावं. पूर्वीपेक्षा खूप मोठे अधिकार, ते तर वरतून पूर्वी यायचं, कुठे जायचं काय जायचं ते समजत नव्हतं, अशा योजना होत्या. आणि म्हणून मोठी उपलब्धी केंद्र सरकारने, राज्य सरकारने आता आपल्याला दिलेली आहे, हे मान्य करावे लागेल. पण निश्चित आपल्या ज्या मागण्या आहेत, त्या दोन तीन ज्या मागण्या आहेत या अतिशय महत्त्वाच्या मागण्या आहेत. त्यामुळे पुन्हा मी आपल्याला सांगेन, हे वाचत नाही सर, बारीक आहे ते खूप. तर यातल्या या दोन मागण्या आणि या तिसरी तुमची मागणी वसुलीच्या बाबतीमधली, त्यात आपण शंभर टक्के त्या ठिकाणी विचार करू, त्याच्यावर पॉझिटिव्ह मी निर्णय त्या ठिकाणी देणार आहोत. फक्त थोडे चार आठ दिवस आम्हाला आता वेळ द्या, जास्त वेळ आपल्याला या संदर्भामध्ये मला असं वाटायला लागेल असं मला या ठिकाणी वाटत नाही. अजून काय म्हटलं आपलं, घरकुलाचा हप्ता, घरकुलाचा हप्ता हं? आणि घरकुलाची किंमत एकशे वीस, एक लाख वीस हजारामध्ये खरं म्हणजे आमची तीच मागणी आधीपासून, किंवा मी पण मिटिंगला गेलो दिल्लीला, मी म्हटलं एक लाख वीस हजार काही होत नाही, तुम्ही अडीच लाख शहराला देता, एकवीस आम्हाला देता, एकवीस कोणत्या भावाने तुमचं घर बसतंय, कोणत्या किमतीमध्ये बसतंय, ही आमची प्रमुख मागणी त्या ठिकाणी आहे. मला वाटतं याचाही निर्णय अतिशय लवकर, म्हणजे अतिशय अपेक्षित केव्हाही होऊ शकतो असा हा लवकर होईल. त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला सुद्धा बहुतेक दुप्पट पैसे आपल्याला या संदर्भामध्ये घरकुलाच्या बाबतीमध्ये होईल. पण घरकुलाच्या माग म्हणजे आपण गरीब माणसाला स्वप्न दाखवलेलं आहे की त्याला घर हक्काचं असलंच पाहिजे, पण एक लाख वीस हजारामध्ये काय होतं याची आपल्याला कल्पना आहे सगळ्यांना, आम्हालाही कल्पना आहे. आजच्या महागाईच्या काळामध्ये होत नाही. नुसतं रेतीचा ट्रक मागवत तुम्हाला किती पैसे लागतात माहिती आहे. विटा सांगितल्या हो ना, विटा सांगितल्या तर किती पैसे लागतात, विटेचे भाव काय आपल्याला माहिती आहे. आणि म्हणून त्याच्यामध्ये ते होत नाही. आणि म्हणून सरकार, केंद्र सरकार सुद्धा या बाबतीमध्ये आता लवकर असं मला वाटतं, अतिशय लवकर हे पैसे दोन अडीच लाख रुपये करण्याच्या मला वाटतं तयारीमध्ये आहे. तो सुद्धा आपला प्रश्न त्या ठिकाणी लवकर सुटेल. हप्ते आलेले नाही, मला वाटतं या दोन चार पाच दिवसामध्ये आपले हप्ते येतील. घरकुलाचे थोडा उशीर झालेला आहे घराचे, हा या दोन तीन दिवसामध्येच आपले घरकुलाचे हप्ते त्या ठिकाणी येतील. अशा आपल्या अनेक मागण्या जरा अंधारामध्ये मला ते वाचता येत नाही, काय काही नाही.
साहेब, पीएम आवासची यादी थांबून आहे साहेब, पीएम आवास थांबून आहे.
पण मला हे समजलं नाही, तुम्ही तुमच्या सरपंचाच्या मध्ये परिचारक कशाला आणले इथे? कारण याच्या खूप मिटिंगा झाल्या, पन्नास मिटिंगा झाल्या यांच्या माझ्या. हा हा सरपंच भवनाची निर्मिती, सरपंच भवनाची आपण नव्या मुंबईमध्ये आपलं मला वाटतं तिथे ग्रामविकास भवन आहे. आता इकडे तर कुठे जागा मिळणार नाही आपल्याला, पण निश्चित आता नवी मुंबई पण इतकं सोपं झालं की आपण अर्ध्या तासात वीस मिनिटामध्ये.
देवेंद्रजींनी ज्यावेळेस आपण शिर्डीला अधिवेशन केलं तर लगेच मला बोलवून पत्र तिथं सिडकोला दिलं होतं, पण पुढे त्याचं काही झालं नाही.
हो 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 बर.
त्यानंतर आपलं सरकार पण आलं, नाहीतर त्यांच्या डोक्यात शंभर टक्के होतं की आलेले सरपंच
सरपंचासाठी खरं इथे मुंबईत आलात कामाने तर आपल्याला राहायची सोय नाही आहे याची कल्पना आम्हाला आहे.
करता
पंचायत समितीला आणि जिल्हा
आपण
बोलू आपण.
परिषदला सरपंच गेल्यानंतर साहेब बसायची अजिबातच सोय नाही. पंचायत समितीला आणि जिल्हा परिषदला गेल्यानंतर सरपंच
सरपंच कक्ष असावा, सरपंच कक्ष असावा.
आता आधी आपण मुंबईतलं बघू, कारण मुंबईत अडचण आहे, गावात आपण राहून जातो कुठे, गावामध्ये काही फरक पडत आला की सकाळी सकाळी आला की संध्याकाळी माणूस घरी जातो, पंचायत बसतो.
काही नाही नाही साहेब, तिथं काहीच मागत नाही आम्ही. आहे त्या पंचायत समिती जिल्हा परिषद सरपंच कक्ष असावा.
बर, आहे त्या आहे त्या कार्यालयामध्ये सरपंच कक्ष असावा.
किमान महिला सरपंच आल्यावर जाऊन बसतो. बस बस,
मोठ्या मोठ्या इमारती आहेत,
हा ठीक आहे, ठीक ठीक आहे, हम्म
सहज सोपा इमारती आहेत, जागा आहेत. आमच्या महिला सरपंच इकडे तिकडे बसतात, त्याच्याऐवजी तिथं बसतात.
खूप रूमा खाली आहेत
चला ठीक, त्याला लागूनच पाहिजे पंचायत समिती तिथे तिथेच पाहिजे, बाजूला केलं तर अजून कुठेतरी जाणार नाही.
सर.
हा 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 भरपूर
साहेब, जिल्हा परिषदचेच खूप रूम खाली आहेत नवीन ज्या इमारती आहेत.
ठीक आहे, चला आम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ठिकाणी तुमची बसायची वगैरे
सरपंच कक्ष.
एक रूम कक्ष.
व्यवस्था करण्याचा विषय आहे, या दृष्टीने आम्ही सकारात्मक निर्णय त्या ठिकाणी लवकरच करू. त्या ठिकाणी जिथे पंचायत समिती मोठ्या आहेत आता नवीन आपण करतो आहेत त्या ठिकाणी सरपंच कक्ष हा आपण स्पेशल त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी निश्चित आपण त्या ठिकाणी देऊ. पैसे पण तुमच्या घरकुलाचे लवकर या आठवड्यामध्ये दोन चार पाच दिवसामध्ये येतील, कारण आम्ही खूप पाठपुरावा लावलाय, कारण चार चार पाच पाच महिन्याचे हप्ते त्या ठिकाणी थांबलेले आहेत, घराचे कामच थांबलेले आहेत, त्यामुळे तोही आपण त्या ठिकाणी करू. आपला संचालक सं आपला जो विषय आहे संगणक संचालक, त्यांचाही विषय अतिशय महत्त्वाचा आहे. त्यासाठी मी रोज सर्कस करतो, काही ना काही आमचा रोज विचार चाललेले काय काय, पण मला वाटतं ज्यांचा विषय ज्यांचा विषय हो नाही ते महत्त्वाचा आहे.
त्यांनी आमच्या शर्टला पकडले जोरात.
वीस वीस हजार वीस हजार लोकसंख्या आपली
साहेब, आमचं एकच म्हणणं आहे की ग्रामपंचायतीकडून आमची नियुक्ती व्हावी आणि कंपनी जी आहे ते टेक्निकलसाठी ठेवावी आणि सरपंच संघटनेची अशीच म्हणणं आहे.
आता नियुक्ती करून काय, पण तुमचे पैसे तुम्हाला वेळेवर देऊ, वाढवलेले पैसे ते तुम्हाला आता वेळेवर देऊ, एवढं आम्ही तुम्हाला निश्चित सांगतो. आता ग्रामपंचायतकडून तुमची नियुक्ती होणार नाही. मी उगाच काहीतरी सगळं हो सांगायचं तसं आपल्याला करता येणार नाही.
पण साहेब, फाईल आपली वित्त विभागात गेली होती ना, ग्रामविकास विभागाकडून वित्त विभागात फाईल पाठवली होती ना.
तुम्हाला तुम्हाला ज्या एजन्सीने कामावर घेतलेलं आहे त्या एजन्सीकडूनच तुम्ही कामावर राहाल, पण तुम्हाला पैसे जे तुमच्याकडे ठरलेले आहे ते आता फक्त ग्रामपंचायतकडे त्याचा बोजा न देता हे सरकारला सांगणार आहे की बाबा हा बोजा आपण घ्या, परत त्याच्यामध्ये पंधराव्या वित्त आयोगातून द्या, यातून द्या, त्यातून द्या, ते काही शक्य होणार नाही. कागद पेन्सिल कमी करा, हे असंही काही करता येणार नाही.
ठीक आहे साहेब, पोलीस पाटील किंवा कोतवाल एवढे आम्हाला पंधरा हजार तरी मानधन द्या, तेवढं तरी.
काय हे बघा, आता तुमची जी मागणी आहे ती मस्ती बघा, यांची मागणी म्हणून तुम्ही वाढवायला लागले तर आमची करून द्या म्हणून, असं नाही होणार.
आणि ते त्यांच्यामुळं नाही, विषय कसा आहे ऐका, तसा नाही, तीच मागणी आपली पहिल्यापासून. ग्रामपंचायत जागृती कंपनीला परत पैसे चालले ना.
सरपंचांना सरपंचांना खूप सर्कस करावी लागते निवडून येते, तुम्हाला तेवढी करावी लागत नाही.
नाही नाही, जास्त लागते साहेब, विचारा.
सरपंचांना काय करावं तुम्हाला माहिती आहे, मी सरपंच राहिलेलो आहे, त्यामुळे
काम भरपूर.
काम भरपूर आहे.
नाही ठीक आहे, पण
पोलीस पाटील आणि कोतवालांचं आपली म्हणायचं नाही, पण पंधरा वित्त आयोगाचा निधी वापरू नका,
पंधरा वित्ताचा निधी येतो सर शंभर टक्के, त्याच्यामधून दहा टक्के निधी पंधरा वित्ताची जिल्हा परिषद आणि दहा टक्के पंचायत समितीला जाते,
निधी कपात करू नका सरकारच्या निधीतून.
हम्म हम्म
तर ते शंभर टक्के निधी थेट ग्रामपंचायतला देण्यात यावी एवढी एक मागणी.
ठीक आहे, तो येतो तांत्रिकदृष्ट्या मी तपासून बघेल, पण संकलन संचालकाच्या बाबतीमध्ये आपण लवकर निर्णय करू, या कॅबिनेटला बहुतेक करू, कारण मी खूप मागे लागलेलो आहे. तुम्हाला आता ग्रामपंचायतमध्ये वाटा द्या, पंधराव्या वित्तातून वाटा द्या, किंवा किंवा ते पेन्सिल त्या पेन्सिली आणि ते कागद आणि हे ते काढून त्यातून द्या, मला वाटतं हे काही योग्य होणार नाहीये.
पंधराव्यातून नाही साहेब आमची मागणी, शासनानं करावं, पंधराव्यातून नका. नाही, ते नाही, ते नाही, ते नका.
मागच्या वेळेला मी नाही म्हटलं होतं, मागच्या वेळेला मी ते नाही म्हटलं होतं की हे शक्य होणार नाही.
तुमचं तुम्ही म्हणला होता ग्रामपंचायतीचे पंधरा वित्त आयोगाचे घेऊ नका.
मी मी मुख्यमंत्री महोदयांनाही म्हटलं होतं की हे शक्य होणार नाही, हे शक्य होणार नाही, आणि म्हणून आपण
समोरचा मुद्दा घ्या ना, समोरचा मुद्दा घ्या, समोरचा.
यावलकर
त्या बाबतीमध्ये सकारात्मक निर्णय या ठिकाणी करूया.
कर्मचाऱ्यांसाठी तेवढं यावलकर.
कर्मचाऱ्यांसाठी तो यावलकर समितीचा जो अहवाल आहे त्या संदर्भामध्ये सुद्धा आम्हाला लवकर विचार करावा लागेल. पण काय तुमचं काय,
पेंशन
सरपंचांना पेन्शन सर.
कोणाला पेन्शन?
सर पंचायती राज में सर सर पंचायती राज में हरियाणा का मॉडल महाराष्ट्र में अडॉप्ट करके आप लागू करके देखिए, एक सौ पैंतालीस का रास्ता सीधे ग्राम पंचायतों के माध्यम से जाएगा।
हा
मेरी हाथ से हाथ जोड़कर गुजारिश है।
अच्छा ठीक आहे, त्या बाबतीतही निश्चित मुख्यमंत्री महोदयाकडे विषय आपण हरियाणाचा पॅटर्न काय तुम्हाला आणून द्या, त्यांचं काय त्याचं पॅटर्न कुठलं आहे,
खूप छान सुविधा आहे. प्रपोजल घेतो ते साहेब आहेत.
हाँ हाँ
तिकडे काय केलेलं आहे ते जर आम्हाला सांगितलं तर आपण त्याच्यावरही निश्चित त्या संदर्भामध्ये आपण विचार करूया. कारण शेवटी आमदारांना खासदारांना पेन्शन भेटलं तर सरपंचांना भेटलं पाहिजे.
आम्ही आमच्या आम्ही आमच्या आकाशाने वाटतो, तुम्हाला ते भेटलं पाहिजे, बरोबर आहे.
ओपन करो.
एक विषय सर, एक विषय
निश्चित या
मेरा मेरा नंबर डायल.
जे ग्रामपंचायतचे कुशलचे कामं केले बांधकामाचे कामं चार चार वर्ष सर, एक विषय ग्रामपंचायत रोजगार हमी
निर्णय करू,
कुशलचे पैसे नाही भेटले.
ग्रामपंचायत
कामं केले त्यांचे निधी मिळत नाही.
कुशल कामांचा निधी
अकुशलचे मिळते, कुशलचे मिळत
रोजगार हमीमध्ये जे कामं केले ना, त्याचे जे कुशलचे पैसे आहेत
सर.
तो आहे, तो विषय आहे.
सर.
आपण जरा अ, मी डिपार्टमेंटशी बोलतो त्या.
दिनेश मराठे, रिपोर्टर सकाळ.
अ, मोठ्या प्रमाणावर अकुशल म्हणजे कुशलचे जे पैसे आहेत, कुशलचेच ना का कुशलचे बाकी आहेत.
चार वर्षापासून पाच वर्ष झाले सर.
ठीक आहे, उद्याच मी जरा थोडंसं या गोष्टीचा उलगडाही करतो. कुशल अकुशलच्या बाबतीमध्ये काय आहे, घरकुलांचे पैसे त्या ठिकाणी आहेत.
सर, पुन्हा ह्या दोन वर्षाच्या पहिले जे मानव विकास प्लस रोजगार हमी यंत्रणा याच्यामधून अंगणवाडी बांधकाम झाले, त्यांचे पण पैसे फक्त मानव विकासचे साडेचार लाख रुपये भेटले.
हो,
चार वर्ष झालं पैसे.
हा, ते पण पैसे मिळाले
साहेब, हा विषय ऐकून घ्या.
आहे ते बरेच
अंगणवाडीचे पण पैसे त्यांना नाही मान्य केल्या, ते मिळाले नाही.
त्यांचे कॉन्व्हर्जन्समध्ये झालेले बरेच पैसे आहेत त्याचे, ते मी सांगतो ते संबंधित डिपार्टमेंट.
चला, एक दोन दिवसामध्ये आम्ही बसून ते त्याच्यावरती निर्णय करतो.
सर, आमची एक मागणी अशी आहे.